जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ, नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी गावात महारॅलीसह सभेचे आयोजन. दुर्गम भागातील ग्रामस्थांचा महारॅलीत सहभाग, अभूतपूर्व अशी दुर्गम भागातून निघाली डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ रॅली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी गावात आज 5 मे 2024 रोजी महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ, मोलगी गावाच्या मुख्य प्रवेश मार्गावरून महारॅली काढण्यात आली. या रॅलीत राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, विधान परिषद आमदार आमशा पाडवी, माजी मंत्री एडव्होकेट पद्माकर वळवी, भाजपा प्रदेश सदस्य नागेश पाडवी, तसेच शिंदे गट सहसंपर्क प्रमुख प्रणिती पोक्षे, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, जिल्हा परिषद सदस्य नटवर पाडवी, जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, भाजपा तालुकाध्यक्ष नितेश वळवी, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, भाजपा तालुका अध्यक्ष शिवाजी पराडके, ललित जाट, विनोद कामी, कपिल चौधरी, लक्ष्मण वाडिले, दिलीप वसावे सरपंच सरी, आकाश वसावे सरपंच डाब, जयमल पाडवी सरपंच राजमोही, मनोज तडवी सरपंच मोलगी, रोशन पाडवी सरपंच बिजरीगव्हाण, वीरसिंग पाडवी सरपंच जमाना यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तसेच शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, रासप पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ही महारॅली मोलगी गावाच्या प्रवेशद्वारापासून सुरुवात होऊन गावातून बाजारपेठेतून मुख्य रस्त्यावरून मार्गस्थ होत या रॅलीचे प्रचार सभेत रूपांतर झाले. या सभेत उपस्थित मान्यवरांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कोई सुधरे त्या पो, त्या निरीक्षण कोय तेना आदिवासी समाज तकलीफ दूर कोयनो काजे ताई साहेब खूब मोठा प्रमाणामा काम कोयो मित्रो. ई कोनो जरूरी होय. रही गोठे काँग्रेसो आमो बी आजूज देख होय तहा काँग्रेस वाला, काँग्रेस वाला तहा आविया ने रे आमो बी तुमो में मागाई दे, हमें मोते वादना रहे तुमो बी ताई साहेब वडो एतो वडो आठ तालुका इलेक्शन होय, 18 लाख मतदान होय, पण त्यामे अक्कलकुवा न धडगाव मतदान में इही पंचायत समिती सदस्य त्या बादा निश्चित निर्णय कोयो. आणि पद्माकर वडवी सारखो माहो आदिवासी समाजो काजे संघटना होय के कोर्ट होय के ती जागे लढणारो माहो काँग्रेसो कार्यकर्तो होय, एखा ठक्कर बापा काम मिल्यो होय. આજે त्या संविधान विषय होय ना, ते संविधान में पहली आमशा दादा आणि ताई साहेब खुर्ची जाणार आहे, त्या टेन्शन कोई मागाई द्या, त्या पोटा बी खाधू पडे, थोडा पोटा बी पडे. आणि जे सरपंच होय, ज्या एरिया में काम हुई होय, पाणी प्रश्न होय, दवाखाना प्रश्न होय, त्या बादे एकी जागे है सुख दुख गोठी होय, ती ते वडवी साहेब आदेश पालित कोयतना रातना दी आमा ओले मेहनत है, बीजेपी पक्षा काजे रातना दी राबित रह्या, तुम बादा मिलित कोई एक औजा, आणि आज देखे हस्ती होय ना, तर ये कुर्सी पर बहणार आहे, ते कुर्सी जाणार आहे, ती काजे ई गोगणार आहे, त्या काजे मतदार होय, ते ज्या त्या जागा पर मतदान कोजा, आणि जास्तीत जास्ती मेहनत कोयते.